आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा कसा बनवायचा हे बघणार आहोत. अगदी पंधरा मिनिटात हा गाजराचा हलवा बनवून तयार होतो. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर किसून घेतलेले आहेत. कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तूप घालायचं आहे. इथे मी घट्ट तीन चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही जर वितळलेलं तूप वापरत असाल तर सहा चमचे तूप घाला. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला किसलेलं गाजर घालायचं आहे. किसलेलं सगळं गाजर आपल्याला तुपामध्ये घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती गाजर तुपामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. गाजर तुपामध्ये आधी परतवून घेतलं की हलव्याला छान चव येते. मस्त असं गाजर आता तुपामध्ये आपण कलर चेंज होईपर्यंत परतवून घेऊया आणि जे काही गाजरामधलं मॉइश्चर आहे ते सुद्धा आपल्याला संपवायचं आहे. या पद्धतीने गाजर तुपामध्ये छान भाजून घेतलं की हलव्याला छान चव येते. मिनिटभर आपल्याला हे गाजर छान तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. या पद्धतीने गाजराचा हलवा बनवण्यासाठी फक्त गाजर किसण्याचीच जास्त मेहनत लागते, बाकी झटपट हलवा बनवून तयार होतो. पण जर तुम्हाला गाजर किसून जर हलवा बनवायचा नसेल आणि तुम्ही जर गाजर कुकरमध्ये शिजवून जर हलवा बनवलात तर त्या हलव्याला अजिबात चव लागत नाही. त्यापेक्षा गाजर किसून जो हलवा आपण तयार करतो तो जास्त चविष्ट लागतो. इथे गाजर मी छान तुपामध्ये परतवून घेतलेला आहे कलर चेंज होईपर्यंत. तुम्ही बघू शकाल मस्त असा कलर चेंज झालेला आहे आणि बऱ्यापैकी गाजरामधलं मॉइश्चरसुद्धा संपलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला गाजर दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ शिजवायचं नाही आणि लगेच साखर किंवा दूध घालायचं नाही. असंच आपल्याला मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून गाजर दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथे दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. पन्नास टक्के गाजर या पद्धतीने शिजतं, यापेक्षा जास्त गाजर शिजवायचं नाही. आता गाजर पन्नास टक्के शिजलेलं आहे, म्हणजेच अर्धवट शिजलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी पावशेरपेक्षा थोडंसं जास्त दूध घेतलेलं आहे. साईज सहित इथे मी दूध वापरलेलं आहे. आता दूध आपण या गाजरामध्ये घालायचं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपल्याला लगेच घालायची नाही, साखर पूर्णपणे गाजर शिजल्यानंतर यामध्ये घालायची आहे. सुरुवातीलाच जर साखर घातली तर गाजराचा हलवा चिकट होतो, त्यामुळे सुरुवातीला साखर घालायची नाही. आता गाजर व्यवस्थित मी दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला पूर्ण दूध आटेपर्यंत आणि गाजर शिजेपर्यंत हलवा शिजवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेमवरती शिजवायचा नाही, नाहीतर पूर्ण दूध आटून जाईल आणि गाजर शिजणार नाही. इथे पाच मिनटं मी हलवा छान शिजवून घेतलेला आहे. पाच मिनिटात हलवा शिजतो, कारण आपण आधी पण झाकण ठेवून हलवा शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकाल बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. तुम्हाला हलवा जसा गोड हवा त्यानुसार यामध्ये साखर घाला. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये आता वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम बारीक करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे परत हलव्याला आता पाणी सुटेल. तर हे पाणी आपल्याला झाकण न ठेवताच आटवून घ्यायचं आहे, कारण गाजर आपलं पूर्णपणे शिजलेलं आहे. त्यामुळे आता या स्टेजला अजिबात झाकण ठेवायचं नाही, नाहीतर यामधलं पाणी आटणार नाही आणि गाजर जास्त शिजेल. त्यामुळे आता झाकण न ठेवता आपल्याला सतत हलवत यामधलं पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत आपल्याला हा गाजराचा हलवा छान परतत राहायचा आहे मीडियम फ्लेमवरती. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे लवकर पाणी आटेल. आणि बऱ्यापैकी पाणी आटत आलं की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि तूप सुटेपर्यंत गाजराचा हलवा छान परतत राहायचा आहे. अगदी कमी वेळात आणि झटपट हा हलवा तयार होतो. यामधलं पाणी लवकर आटलं जातं. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच गाजराचा हलवा परतायचा, म्हणजे पाणी लवकर आटतं. तुम्ही बघू शकाल गाजराच्या हलव्याला तूप सुटलेलं आहे. मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. अगदी हलव्यापेक्षा सुद्धा जास्त चविष्ट हा हलवा बनून तयार होतो, तेही कमी वेळात. मस्त असा गरमागरम गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. या पद्धतीने एकदा गाजराचा हलवा नक्की बनवून बघा. अगदी कमी वेळेत मस्त असा हलवा बनवून तयार होतो. पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ हलव्याला या लागत नाही. इथे मी गाजराच्या हलव्यामध्ये खवा घातलेला नाही. तुम्हाला जर खवा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. खवा न घालता सुद्धा या पद्धतीने हलवा अगदी मस्त तयार होतो. या पद्धतीने एकदा हलवा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.